नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजची आपली रेसिपी आहे दुधी भोपळ्याची भजी. एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी ही भजी कशी करायची ते या रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत. नेहमी नेहमी आपण कांद्याची भजी करतो, त्याऐवजी अशा प्रकारे जर तुम्ही ही भजी केली तर खायलाही टेस्टी आणि आवडीने सर्वजण खातात. त्यासाठी ही भजी कशी तयार करायची ते पाहूया. सुरुवातीला या ठिकाणी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. हा धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. बारीक खिसणीने आपण खिसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर भोपळ्याची साल काढायची असेल तर ती काढून नंतर तुम्ही भोपळा खिसू शकता. या ठिकाणी अशा प्रकारे आपला भोपळा खिसून झालेला आहे. त्यानंतर एक आपण मीडियम साईजचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हाताने याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या, म्हणजे भजी तळताना एकदम कुरकुरीत अशी भजी तयार होतात. सात ते आठ आपण कढीपत्त्याची पाने कट करून घालून घेणार आहोत. या प्रकारे चिरून जर कढीपत्त्याची पाने घातली तर एकदम खमंग अशी भजी तयार होतात. एक चमचा आपण ओवा हातावरती अशा प्रकारे चोळून घालून घ्यायचा आहे. ओवा चोळून घातल्याने ओव्याचा फ्लेवरही भज्यामध्ये मस्त असा येतो. त्यासाठी आपण हातावरती चोळून ओवा अशा प्रकारे यामध्ये घालून घेतलेला आहे. चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. पाव चमचा हळद घालायची आहे. चिमूटभर आपण हिंग घालून घेत आहोत. हिंग घालून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण अर्धवट वाटलेले धने घालून घेणार आहोत. नंतर आपण एक कप बेसन पीठ घालायचे आहे. बेसन पीठ या ठिकाणी अर्धा भोपळ्यासाठी आपण एक कप बेसन पीठ वापरलेले आहे आणि हे चांगले आपण मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला यामध्ये पाणी न वापरताच आपण हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण थोडे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण कोथिंबीर बारीक कट करून घालायचे आहे. या ठिकाणी तिखट तुम्ही तुम्हाला किती तिखट हवे आहे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा लाल तिखट घातलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर दोन चमचे आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत, कारण मिश्रण आपल्याला घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये दोन चमचे आपण पाणी घालून हे मिश्रण आपण सैलसर करून घ्यायचे आहे. जर मिश्रण घट्ट वाटत असेल तरच यामध्ये पाणी घालायचे, नाहीतर पाणी वापरायचे नाही. हे पहा, अशा प्रकारे आपण एकदम सैलसर असे पीठ भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण एक एक करून भजी हाताने सोडून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसची फ्लेम ही आपण मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरच ही भजी चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायची आहे. ही भजी करताना यामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला नाही.
भजी तळताना तुम्ही पाहू शकता सुरुवातीला भजी त सोडल्यानंतर वरती बुडबुडे येतात आणि जसजशी भजी तळली जातात तसतशी याच्यावरतील बुडबुडे कमी होतात. म्हणजे आपली भजी या ठिकाणी तळून तयार झालेली आहे. भज्यांचा रंग देखील पाहू शकता मस्त असा आलेला आहे. या ठिकाणी आपण टिश्यू पेपर घेतलेले आहे, त्याच्यावरती ही भजी काढून घेणार आहोत. त्यानंतर अशीच आपण सर्व भजी तयार करून घेणार आहोत. घरामध्ये अनेक वेळा आपण भोपळा आणतो, सर्वांनाच भोपळ्याची भाजी आवडते असे नाही. भोपळा म्हटले की सर्वजण नको म्हणतात. त्यावेळेस अशा प्रकारे जर तुम्ही ही भोपळ्याची भजी केली तर घरातील लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण ही भजी अगदी आवडीने खातात. या ठिकाणी आपली सर्व भजी तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी ही दुधी भोपळ्याची भजी तयार होतात. तेलामध्ये आपण मी हिरवी मिरची तळून घेतलेली आहे. हिरवी मिरची आणि दुधी भोपळ्याची भजी या ठिकाणी खाण्यासाठी आपली तयार झालेली आहेत. एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी ही भजी तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे ही भजी तयार करून पहा. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट कुरकुरीत अशी दुधी भोपळ्याची भजी कशी करायची ते या रेसिपीमध्ये पाहिलेले आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.